नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला. अकोल्यात एकूण आवक आली एक हजार दोनशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर भेटला पाच हजार चारशे तर सर्वाधिक दर भेटला सहा हजार सातशे चाळीस आणि सर्वसाधारण दर राहिला सहा हजार दोनशे चाळीस. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अमरावतीत एकूण आवक आली आहे तीन हजार दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार तीनशे पन्नास, सर्वाधिक दर भेटला सहा हजार पाचशे सदुसष्ट तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार चारशे अठ्ठावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे अमळनेर. अमळनेरमध्ये एकूण आवक आली पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर पाच हजार आठशे तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे आर्वी. आर्वीमध्ये एकूण आवक आली तीनशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार, सर्वाधिक दर भेटला आहे सहा हजार चारशे साठ आणि सर्वसाधारण दर राहिला सहा हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती सोलापूरमधली करमाळा. करमाळामध्ये एकूण आवक एकशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत. कर्जतमध्ये एकूण आवक आले आहे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर भेटलाय सात हजार तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार आठशे. सात हजार हा आजचा सर्वाधिक हायेस्ट दर आहे. पुढील बाजार समिती चिखली. चिखलीत एकूण आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार चारशे सत्तर तर सर्वसाधारण दर सहा हजार. पुढील बाजार समिती जालना. जालनामध्ये एकूण आवक सहाशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे धुळे. धुळ्यात एकूण आवक आली आहे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, सर्वाधिक दर सहा हजार तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक आली आहे एक हजार पाचशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वाधिक दर सहा हजार आठशे ब्याण्णव तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे एकोणसत्तर. पुढील बाजार समिती आहे पाथर्डी. एकूण आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. मलकापूरमध्ये एकूण आवक एक हजार तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे प सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. माजलगावमध्ये एकूण आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे एक्कावन्न, सर्वसाधारण सहा हजार चारशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे मेकर. मेकरमध्ये एकूण आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वाधिक दर सहा हजार चारशे तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे वर्धा. वर्धात एकूण आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास. पुढील बाजार समिती वाशिम. वाशिममध्ये एकूण आवक एक हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सत्तर, सर्वाधिक दर सहा हजार चारशे तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती सिंदी सेलू, एकूण आवक तीनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार चारशे तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाटमध्ये एकूण आवक एक हजार पाचशे एक क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.